डोंबिवली MIDC Sonarpada येथील भयानक घटना. एका केमिकल कंपनीला लागली भीषण आग. या घटनेने समस्त डोंबिवलीकर हादरले. साधारण दुपारी 1:30ची घटना. केमिकल फॅक्टरीमधील बॉयलर फाटल्याने ही घडली घटना. 4 वर्षापूर्वी हीच घटना झाली होती. त्याच घटनेची पुन्हा एकदा पुनरावृत्ती आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये कंपनीचा निष्काळजीपणा, आळशीपणा आपल्याला स्पष्ट दिसून येतोय. या हादऱ्याने, या घटनेने अनेक इमारतींचे अतोनात असे नुकसान झालेले आहे. काही इमारतींच्या काचा फुटल्या तर काही इमारतींना तडेसुद्धा गेल्याची घटना आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक गाड्यांच्या काचांचे सुद्धा नुकसान येथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. GT इन्फोसाठी गणेश तुपे, शहापूर.
अरे र आका जळले तो.